मला तरी सेटवर ह्यांनी कोणाची खोडी काढली का कोणी त्याची खोडी काढली ह्याच्यात फार रस वाटत नाही सांगताना, कारण ते प्रासंगिक असतं ना, ते त्यावेळेपुरतं असतं.
प्रासंगिक असतं.
काय प्रेक्षकांना घेणं देणं आहे की तुम्ही काय मित्रांमध्ये भांडणं किंवा मारामारी नाही झाली तर खूप वर्ष टिकवण्यात मैत्री काय ते आहे की काय झालं असेल, कसं असेल, आणि तर ही कुठली थेरी आहे म्हणजे.
बरोबर. नमस्कार, मी विकास, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa या आपल्या चॅनलमध्ये. आणि 29 मार्चपासून अलीबाबा आणि चाळीशीतले चोर हा चित्रपट येतोय आणि त्यानिमित्ताने आनंद सर आपल्या सोबत आहात. आनंद सर, काय सांगाल की आता घरचा सिनेमा म्हणायला काय हरकत नाही, पण कशा पद्धतीने हा आगळ्या वेगळ्या नावाचा चित्रपट जेव्हा सांगितला जातो, विचारला जातो, तेव्हा काय पहिली रिएक्शन असते?
अर्थातच करायची असंच असतं. माझ्या बाबतीत थोडंसं वेगळं झालं, कारण या चित्रपटावर आधी नाटक लिहिलं होतं डॉक्टर विवेक यांनी, आणि त्या नाटकातही मी होतो, त्यामुळे त्या नाटकावरचाच चित्रपट करायचा असंच होतं.
वा,
त्यामुळे मला आधीपासून माहिती होती, अर्थातच कथा माहिती होती, आणि मला इंटरेस्ट होता काय की नाटकातनं जेव्हा आपण सिनेमा करतो किंवा कुठल्याही एका माध्यमातनं दुसऱ्या माध्यमामध्ये माध्यमांतर जेव्हा होतो तेव्हा त्या त्या माध्यमाचं बलस्थान तुम्हाला लक्षात यावं लागतं.
बरोबर.
आणि मला फार रस होता की हे दोघंजणं आदित्य आणि विवेक, हे दोघंजणं हे सिनेमामध्ये कसं कन्व्हर्ट करतायत नाटक, आणि ते त्यांनी फार फार अत्यंत फ्रेश आणि अत्यंत वेगळं डोकं लावून, म्हणजे आपणच केलेल्या, आपणच निर्माण केलेल्या कलाकृतीला पुन्हा तोडमोड करायची आणि पुन्हा नव्याने ते बांधायचं, ही एक फार गमतीशीर गोष्ट असते, व्हेरी क्रिएटिव्ह.
वा.
आणि ती इथे बघायला मिळाली. अर्थातच माझं त्या चित्रपटातलं, नाटकातलं काम आणि चित्रपटातलं काम ह्याच्यातही आदित्यने मला थोडासा फरक करायला सांगितला, आणि ती मला वाटते जास्त इंटरेस्टिंग आणि मजेशीर गोष्ट होती. नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता.
पण आता जेव्हा पहिला तू सांगितलं की तू पण त्या पहिल्या नाटकामध्ये काम केलं आहे, तेव्हा एकदा ज्या माणसाला माहीत असतं नाटक, तर त्या माणसाला सोपं जातं की त्याच्यासोबत कोण पाहिजे, बरोबर.
बरोबर.
तर असं काही झालं का की तुला विचारण्यात आलं का की कोण तुला वाटतं ते की या रिलेटेड आहेत, की ती त्यांनी स्वतःच केलं कास्टिंग?
नाही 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 नाही, डेफिनेटली. म्हणजे मला विचारलं तेव्हा मला बाकीचे कोण आहेत हे आदित्यनी ऑलरेडी ठरवले होते.
ओके.
कारण आदित्य मला म्हणलं की मला हे जे 7 जणांचं इंद्रधनुष्य आहे हे अशा पद्धतीने दिसतं आहे, आणि धाडस आहे आमच्या निर्मात्यांचं की तू बघ ना, आज सुबोध भावे, उमेश कामत, मुक्ता, मधुरा, मी, अतुल परचुरे आणि श्रुती ही किती वेगवेगळ्या पद्धतीचं काम करणारी माणसं आहेत, बरोबर.
हो हो, सर्वच शुद्धे वेगळं काम करतो. बरोबर.
आणि डेफिनेटली ही एक काय म्हणतात त्याला स्टार स्टडीड कास्ट आहे या चित्रपटासाठी ही मिळणं.
हो, बरोबर.
आणि ते मला कळल्यानंतर मी आदित्यला म्हणलं, अरे आदित्य काय सांगतोस तू, हे किती वेगवेगळ्या पद्धतीचं काम करणारे लोक आहेत. तर तो मला म्हटलं की नाही नाही, मला हेच हवं आहे.
ओके.
आणि त्याच्यातनं आपण एकजीव कसं करता येईल, एक जेल कसं करता येईल ते बघूया. आणि ती मला वाटतं सिनेमाची अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, जे बलस्थान ठरलं.
बरोबर. आणि आपण पाहतो की याचं जे काही रिहर्सल आहे ती पण I think लॉकडाऊनच्या काळात घडली.
हो,
तर तो एक्सपिरियन्स कसा होता की बाबा सगळ्यांना झूम मिटिंगच्या माध्यमातून सगळं करणं आणि फिल्मचं एवढं सगळं करणं आणि एवढं मोठ्या कास्टला ते प्रॉपर समजून देणं हे त्याच्यासाठी तर टास्क होतोच आदित्य सरांसाठी, पण एक कलाकार म्हणून तुझ्यासाठी किती ते टफ होतं?
ॲब्सोल्युटली. हो हो, नाही, डेफिनेटली. काय ना, तुम्ही कितीही नाही म्हटलं तरी तुम्हाला माहिती असतं की आपण प्रत्यक्ष रिहर्सल करतो तेव्हा एकमेकांची रिॲक्शन काय आहे.
हो हो.
जेव्हा झूमवर आम्ही होतो तेव्हा झूमवर करताना आम्हाला असं वाटायचं की नुसतं वाक्य म्हणतोय मी का मधला पॉजही वर्कआउट करणार आहे मी, पण मुळात त्या स्क्रिप्टशी ओळख होण्यासाठी ती अत्यंत महत्त्वाची गरज होती.
बरोबर.
म्हणजे मी तुला सांगतो ना, आम्ही झूमवर करायला सुरुवात केल्यानंतर पहिल्या 2 मीटिंगमध्ये आम्ही खूप हसतच होतो की हा डायलॉग हिने असा घेतला आहे, अरे हे नाही रे जमत आहे, हा हे कुठून आता कसं म्हणायचं हे वगैरे. पण तेच गरजेचं होतं. ते एकातनं एक, एकातनं एक, एकातनं एक. आणि मला आवडतं की सिनेमा असला म्हणून काय झालं, आपण सगळ्यांनी जर का एकत्र आणि आता तर सगळेच जण करतात, म्हणजे ही खूप चांगली आणि पॉझिटिव्ह गोष्ट आहे की आता सगळेच जण करतात.
हो हो. पॉझिटिव्ह गोष्ट आहे.
तुम्ही चित्रपटाचं एक वाचन असतं, सगळेजण एकत्र येऊन चित्रपट वाचतात, नाटक वाचतो तसं चित्रपट वाचतात, कोणाला काय वाटतंय, इथे काय सीन आहे, इथे काय होतं, सो एव्हरीबडी नोज नाव.
बरोबर.
आणि ती माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं ती अतिशय पॉझिटिव्ह गोष्ट आहे की ज्यामुळे प्रत्येकाला माहिती असतं की काय होणार आहे, काय नाही होणार आहे, कोण कसा घेतोय हा डायलॉग, अच्छा तर मग आपण नाही ह्याच्यामध्ये नको जायला, इथे इथे आदित्यला किंवा लेखकाला विचारलं इथे एक लिंक वाटते रे, एखादं वाक्य दे ना मला इथे काहीतरी की जे मला इथून तिथपर्यंत घेऊन जाईल.
हो.
सो ते सगळं त्या तालमीत घडलं आणि ती फार मजा होती.
बरं. आणि आपण पाहतो की जेव्हा आता सगळे जर तुम्ही सगळे चाळीशीतले असाल तर एकमेकांना बऱ्याच वर्षापासून ओळखतात, ते बऱ्याच वर्षापासून काम करत आहे, म्हणजे जणू काही तुमच्यासाठी ही ट्रिप होती.
हो हो हो,
आणि जेव्हा ह्या ट्रिपमधूनच ॲक्टिंग पण म्हणजे सगळं काम पण करायचं आहे आपल्याला, पण मग असं काही झालंय का की आता सीन लागलाय आणि तुम्ही आपलं बाकी दुसऱ्या गप्पा मी रंगलाय आणि आदित्यला तुम्हाला अक्षरशः उठून न्यायला लागलं की चला आपला सीन पण करायचं आहे?
बरोबर. एखाद दुसऱ्या वेळेला असं झालं असेल, कारण सेटवर जेव्हा आम्ही सगळेजण सेटवर असे 4च दिवस होते मला वाटतं, कारण बाकी प्रत्येकाचे वेगवेगळ्या लोकांबरोबरचे सीन्स आहेत.
हो. ओके. बरोबर बरोबर. हो हो.
<clears throat> पण सगळेजण सेटवर आल्यानंतर एवढं तर होणारच ना की सगळेजण गप्पा, जुन्या गप्पा. आणि मला वाटतं 2 वेळेला आमचं नाईट पण होती.
हो.
सो संध्याकाळच्या वेळेला गप्पा रंगल्या की, आणि लाईटिंगला पण वेळ असतो ना संध्याकाळी, तू छोटं छोटं काय काय लाईट करत असतो.
बरोबर. हो. छोटं छोटं. बरोबर.
एक 2 वेळा तरी असं झालं होतं, आदित्य म्हणलं की बास आता, अरे चला ना आता, गाणी चालली असतील, कविता चालल्या असतील, काहीतरी कोणीतरी सांगत असेल.
हो.
पण असं नव्हतं त्याच्यामध्ये की आम्ही वेगळाच काहीतरी टाईम म्हणजे पत्ते खेळत बसले आहेत किंवा काहीतरी भलतंच चाललं आहे. बोलत होतो ते चित्रपटाविषयीच असेल. आणि पुन्हा पुन्हा मला सांगायला सगळ्याच इंटरव्ह्यूमध्ये आवडतं की <clears throat> सेटवरच्या ज्या गमती जमती म्हणतो ना आपण, त्या कामाच्याच आम्हाला जास्त आवडतात.
हम्म. बरोबर.
मला तरी सेटवर ह्यांनी कोणाची खोडी काढली का कोणी त्याची खोडी काढली ह्याच्यात फार रस वाटत नाही सांगताना, कारण ते प्रासंगिक असतं ना, ते त्यावेळेपुरतं असतं.
प्रासंगिक असतं.
काय प्रेक्षकांना घेणं देणं आहे की तुम्ही काय करता.
बरोबर बरोबर
आणि त्यांना असंही होऊ शकतं, तुम्ही जर का एवढा टाइमपास करत असाल तर मग कशाला बरा सिनेमा कराल.
बरोबर. हो, ते पण एक दुसरं इम्पॅक्ट जाण्याची शक्यता असते.
तुम्ही एकमेकांबरोबर चांगलं काम करून त्याचा आनंद घ्या. आणि मला नेहमी असं वाटतं की, कारण सगळेच जण म्हणतात की माझा काही विचार नाही त्याच्यात, की जोपर्यंत तुम्ही तुमचं काम एन्जॉय करत नाही तोपर्यंत तुम्ही कसं काय लोकांना ते काम एन्जॉय करायला लावणार.
नक्कीच.
सो मला डेफिनेटली वाटतं की सेटवरच्या आमच्या ज्या काही गमती जमती होत्या, आता इतक्या वर्ष आम्ही एकमेकांबरोबर काम करतोय, तेव्हा एकमेकांबरोबर काम करून एकमेकांना सांभाळून घेत तो सीन फुलवणं हे आमच्यासाठी सगळ्यात जास्त मजेचा भाग होता.
हो. वा, नक्कीच. आणि आपण पाहतोय की या फिल्मचा एक मोटो आहे की चाळीशीतल्या नंतरच्या जे गमती जमती आहेत किंवा चाळीशीतल्या लाईफमध्ये काही चेंजेस होतात, ह्या त्याच्यामध्ये प्रकर्षाने जाणवले की नवरा बायको असतील किंवा मित्रमैत्रिणी रिलेशन, त्याच्या सगळ्यांचे रिलेशन जे काय, सगळ्यांचे जे काही रिलेशनचे जे छटा आहेत त्या कशा पद्धतीने वेगळ्या होतात.
मित्रमंडळी आहे, मित्र आहे.
तर हा फिल्म पूर्णपणे करत असताना, या स्टोरीतून परत जात असताना, परत जात असताना एकदा तू नाटकातून गेलेला आहे या पूर्ण प्रोसेसमधून किंवा ते नाटक जगलं आहे, पण जेव्हा फिल्मचा एक वेगळा व्ह्यू अप जेव्हा जगत असताना तुला अजून अशी कोणती गोष्ट समजली का की जी रिलेशनशिपबाबत खूप महत्त्वाची आहे?
हो, डेफिनेटली. म्हणजे हा काही प्रश्नच नाही अरे. तुम्ही 10 वर्ष, एक तर मी नाटक करत होतो, त्याला 10 वर्ष झाली.
हो,
10 वर्षानंतर मी पण मोठा झालो आहे, बदललो आहे, अनेक गोष्टी आपण चुकीच्या करतो, बरोबर करतो, त्याचा एक रेट्रोस्पेक्ट म्हणतो ज्याला आपण, तो आहे.
बरोबर.
कुठली गोष्ट करायला हवी होती, कुठली गोष्ट करी नसती तर बरं झालं असतं. कुठल्याही गोष्टीवर आज आपण ठाम आहोत की नाही हे नाहीच करायचं. म्हणजे मला अजूनही तेव्हाही वाटत होतं तीच गोष्ट या चित्रपटाच्या निमित्ताने वाटत आली की <clears throat> मित्रांमध्ये भांडणं किंवा मारामारी नाही झाली तर खूप वर्ष टिकवण्यात मैत्री काय पॉईंट आहे. तू मी एकमेकांना आपापल्या डिफरन्सेस सकट एकमेकांवर प्रेम करतो, हे फार महत्त्वाचं आहे, हे कळलं बाबा. म्हणजे आता मी कोणावर फार रुसत नाही, आता मला फार रुसणं होत नाही कोणावर, सोडून द्यायची वृत्ती निर्माण होते. म्हणजे मी काही असा नाही झालेलो की मला काही रागच येणार नाही आणि आता सगळं सोडून द्यायचं, असं नाही अजिबात.
हां,
पण ते आता एन्जॉय करता यायला लागलं की चल ना, सोड ना, इतकं काय आहे. पूर्वी सॉरी म्हणायला नको वाटायचं, माझी चूक नाही तर मी सॉरी म्हणणार नाही. आता असं वाटतं चल माझी चूक नाही आहे पण तुला सॉरी म्हणल्याने बरं वाटतंय का 2 मिनटं, सॉरी तर सॉरी, चल पुढे जाऊ, हातात हात घेऊ पुढे जाऊ. आणि ही काही म्हातारा जाण्याचं लक्षण नाही आहे, हे छान मॅच्युअर होण्याचं लक्षण आहे. आणि ग्रोईंग टुगेदर ही जी गंमत आहे ना, ती फार मस्त वाटते आता.
वा वा. पण असं कधी आता झालंय का की आता या निमित्ताने ज्या जसं चाळीशीतला ग्रुप तयार होतो, तर तुझा असा कोणता ग्रुप झालाय का, म्हणजे फिल्मच्या व्यतिरिक्तचा, की जो हा की ज्यांच्याबरोबर गमती तुला काय आठवतात?
आहेत की अगदी अगदी, अरे खूप आहेत. म्हणजे आमचं मुंबईचा रेग्युलर सकाळी <clears throat> चहाला आम्ही भेटतो सगळेजण, तिथला एक वेगळा ग्रुप आहे. माझ्या शाळेतल्या मित्रांचा ग्रुप अजून आहे आणि आम्ही त्या 8-10 मित्र नेहमी सो वेगवेगळ्या क्षेत्रातली ज्यांचा माझ्या क्षेत्राशी कुठलाही संबंध नाही असेही माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत आणि माझ्या क्षेत्रातले लोक आहेत त्यांचाही एक ग्रुप होतो.
हो, वा,
आपलं काही सगळ्यांशीच जमतं असं नाही ना. ह्या क्षेत्रात ओळखी खूप असतात, पण म्हणून काही सगळेजण तुमचे मित्र नसतात, बरोबर आहे.
बरोबर
पण त्याच्यातही तुमच्या मित्रांचा एक ग्रुप होतोच.
होतच.
सो ते तुमच्या चाळीशीतले <laughs> बरोबरचे आहे. आणि मुळातच ही फिल्म आहे ना, ही ह्या दोन्ही वयाच्या स्लाइस दाखवला आहे. एक स्लाइस ऑफ this age आहे. एक तुम्ही साधारण 30पासून ते 60पर्यंत एक कापलं हे, तर त्याचा काय लसावी आहे, तर त्याचं मधलं वय ते 40-45 आहे.
ओके ओके, वा,
सो तेव्हा काय वाटतं ही ती गंमत. आणि प्रत्येक माणसाला हा चित्रपट बघताना असं वाटणार आहे की हो यार, आमच्यामध्ये असा एक जण आहे किंवा आपणच असे आहोत, <laughs> हे जाणीव सुद्धा. आणि आता ना हा चित्रपट अत्यंत विनोदी पद्धतीने, विनोदी म्हणजे काही अभिनय असं नाही म्हणत आहे मी, ह्युमर म्हणतो मी, ह्युमर अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्याच काही असलेल्या गोष्टींकडे बघायला सांगतो. फक्त इथे ठेवलेला कॅमेरा इथे ठेवला आहे, आता इथनं याच्या प्रिझममधनं काय लाईट जातोय ते बघा आणि त्याची गंमत घ्या. अर्थातच हा चित्रपट बघा बघा लाईफ असं असतं आणि असं काहीही करत नाही. माझा चित्रपट तुमच्याशी शेअर करतो गोष्टी, गप्पा मारतो तुमच्याशी की आमचं असं झालंय, तुमच्यात बघा का काय कोणाचं काही आहे का असं.
शेअर करतो गोष्टी, बरोबर. हा, तुमच्याच बघायला.
सो ते जे स्वतःचं स्कॅनिंग असतं ना एका वयानंतर की आपण नक्की आपलं काय चाललंय हे आपलं आपल्यालाच माहिती असतं.
हो
सो हे आपलं नक्की काय चाललंय ही सिनेमाची एक मध्यवर्ती कल्पना आहे.
बरोबर. आणि आपण पाहतो की या ट्रेलरमध्ये तू चुंबनाचं जे काही विश्लेषण केलेलं आहे, तर अशी काय अजून बरीचशी विश्लेषण पूर्ण पिक्चरमध्ये तू करतोय का कदाचित?
हो आहे ना, धमाल धमाल वेगवेगळ्या गोष्टी आहेत. अरे तू बघ ना, आता हे असं विश्लेषण करणं किती बावळटपणाचं आहे. म्हणजे <clears throat> तो फिजिक्स, मी त्या चित्रपटामध्ये फिजिक्सचा प्रोफेसर आहे.
ओके,
सो प्रत्येकजण आपापल्या प्रोफेशनप्रमाणे बघतो ना ते.
हो,
सो ह्याच्या डोक्यात ते आहे की काय झालं असेल, कसं असेल, आणि तर ही कुठली थेरी आहे म्हणजे मुळात, पण ती कशी इंटरेस्टिंग करून मांडायची हे लेखकाचं आणि दिग्दर्शकाचं श्रेय आहे.
किंवा कदाचित अजून जे काही डायलॉग आहे फिल्ममध्ये पाहू, अनेक जण बोलताना सुद्धा त्याच्यामध्ये बोलायची शक्यता आहे, किंवा अजून नवीन काहीतरी तुलाच गायडन्स विचारते की याला काय म्हणतात नक्की.
हो, अगदी अगदी. अरे असे चित्रपटामध्ये अजून कितीतरी घटना आणि डायलॉग आहेत की जे पाहून तुम्हाला मरणाचं हसायला येणार आहे.
वा वा, नक्कीच. तर आता प्रेक्षकांना चित्रपट पाहण्यासाठी काय आवाहन करशील?
येस, <clears throat> मी हेच आवाहन करेन की 29 तारखेपासून आमचा अलीबाबा आणि चाळीशीतले चोर हा चित्रपट 29 मार्चपासून संपूर्ण महाराष्ट्रभर प्रदर्शित होतो आहे. देशी विदेशी या चित्रपटाचे शोज मागितले जात आहेत. आपणही आपल्या जवळच्या लांबच्या जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा जाऊन हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये जाऊन पहा. कधीतरी पुन्हा OTTवर येईल म्हणून वाट पाहू नका. तिथे चित्रपट पाहण्याची गंमत वेगळी असते आणि तुम्ही जर तिथे येऊन चित्रपट पाहिलात तर खरोखरीच तुमच्यासाठीच चांगले चांगले चित्रपट आम्हालाही करायला वाव मिळू शकतो, निर्माता धाडस करू शकतो. आणि मनोरंजन मला असं वाटतं की ही आपली देवाणघेवाण आहे. आम्ही काहीतरी चांगलं करणं, तुम्ही चांगलं बघायला येणं, एखाद्या वेळेला आमचं चुकतं, एखाद्या वेळेला तुम्ही सिनेमा नाटकाला येत नाही, पण ती एकमेकांच्या बरोबर धरून करायची कला आहे. सो स्टँड विथ अस, आमच्या बरोबर या, नाटक सिनेमा बघा, आमचा सिनेमा बघा आणि आमच्या सगळ्यांची आत्तापर्यंत केलेली जी कामं आहेत आम्ही सगळ्यांनीच, त्याच्यावरनं एवढं नक्की सांगतो, हा चित्रपट तुमचा नुसतं पैसे वसूल करणार नाही, हा चित्रपट तुमचा वेळही वसूल करेल.